नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. पाहूयात सातारा लोकसभा मतदारसंघाची आत्ताची सर्वात मोठी बातमी. सातारा लोकसभेसाठी महायुती आणि महाविकास आघाडी या दोन पक्षात काटाकुस्ती होणार असून यातच आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखालील प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेने आता महायुतीपासून फारकत घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. विशेष म्हणजे सातारा जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनीसुद्धा महायुतीला कडाडून विरोध केला. प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेची सातारा जिल्हा कार्यकर्त्यांची बैठक नुकतीच सातारा येथे पार पडली. यामध्ये आमदार बच्चू कडू यांना सन्मानाची वागणूक महायुतीत देत नसल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केलेला आहे. यामुळं सातारा लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीला विरोध करावा अशी मागणी देखील पक्षांच्या कार्यकर्त्यांनी आमदार बच्चू कडू यांच्याकडे केलेली आहे.
येणारी लोकसभा 2024 मतदारसंघ सातारा आणि माढा यात प्रहारची भूमिका नक्कीच खास असणार आहे. माननीय बच्चू कडू साहेब हे महायुतीचा एक प्रमुख घटक असून देखील मिळणारी वागणूक आपण सगळेजण पाहत आहोतच. तरी पण आम्ही पक्षाध्यक्षाचा निर्णय अंतिम मानून जो उमेदवार दिव्यांग, कष्टकरी, शेतकरी, कामगार आणि तरुण युवकांचे प्रश्न मांडेल त्यांनाच आम्ही प्रहार जनशक्तीचा सातारा आणि माढा या लोकसभेसाठी पाठिंबा देऊ. येणारी निवडणूक ही नक्कीच प्रहारच्या माध्यमातून एक कलाटणी देणारी असणार आहे. कुणीही कुठल्याही उमेदवारांनी, कुठल्याही महायुतीचा असो किंवा आघाडीचा असो किंवा कुठलाही असो, त्यांनी प्रहारला निग्लेशन्स करण्याचं कुठलंही धोरण आखू नये. कारण आम्ही जसं निवडून आणू शकतो तसंच आम्ही तुम्हाला पाडू देखील शकतो. येणारा खासदार हा नक्कीच प्रहारच्या विचाराचा असेल, तो प्रहारच्या विचाराचाच ठरू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा अपना बिडू, अपना बिडू.
चला.